Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra राज्य शाळा कृती समिती यांच्या वतीने सोलापूर जिल्हास्तरीय कृतिशील कला शिक्षक पुरस्कार येथील उमाबाई श्राविका माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथील कला शिक्षक प्रवीण चंद्रशेखर कंदले यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार सोहळा सिंहगड कॉलेज सोलापूर येथे भव्य सभागृहात संपन्न झाला. पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते हा सत्कार सोहळा पार पडला. या प्रसंगी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्या संकल्पनेतून या सत्काराचे आयोजन करण्यात आल्याचे संयोजकांकडून सांगण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व सोलापूर शहर या तीन तालुक्यातील शिक्षकांची निवड करून अशा शाळेतील रत्न शोधून सर्वांचा सन्मान करण्यात आल्याचे शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. प्रवीण कंदले हे गेल्या सात वर्षापासून कला शिक्षक म्हणून सेवेत आहेत. त्यांनी ड्रॉइंग कला शाखेतील एम एफ ए ही पदव्युत्तर पदवी संपादन केली आहे. मुंबई येथे भरवण्यात आलेल्या आर्ट गॅलरीमध्ये त्यांनी तयार केलेल्या कलेची निवड झाली होती. ते मूळचे अणदूर तालुका तुळजापूर येथील रहिवासी असून सध्या उमाबाई श्राविका विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर या नामांकित प्रशालेत ते प्रथित यश कला शिक्षक म्हणून सेवेत आहेत. त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक क्षेत्रातील प्रशंसनीय जनसेवेच्या गौरवार्थ त्यांना आदर्श कला शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल प्रशालेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक वृंद व संस्था या सर्वांनीच त्यांचे अभिनंदन केले आहे. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, सोलापूर.